हां.
तर पूर्ण चारी भरूनच गेली.
अच्छा.
हां.
पूर्ण पाणी पाणी झालं होतं.
हो, पाणी पाणीच झालं होतं. जवळ अ, हो, रात्री साडेदहाच्या दरम्यान.
किती वाजता बोलवली होती बोरची गाडी? काहीतरी रात्री वाटतं, काहीतरी साडेदहाच्या आसपास काहीतरी बोलवली होती ना?
हां, रात्री साडेबारापर्यंत चाललं ते.
हां.
दोन अडीच तास तर लागतातच त्याला.
मला तुम्ही व्हिडिओ पाठवला तेव्हा मी बघितलं होतं.
हो.
आज प्रत्यक्षात मी बघायला आले.
हां, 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 चालेल.
तर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्या लोकांना दाखवायचं होतं की आपण इथे सुद्धा बोरचा पॉईंट दिलेला आहे आणि सत्तर फुटावरती पाणी लागलेलं आहे या ठिकाणी.
हां. आणि पाण्याची पाण्याचं हे पण इतकं गोड आहे का, म्हणजे विषयच वेगळा आहे.
अच्छा, पाण्याची चव पण गोड आहे.
हां, पाण्याची चव पण गोड आहे, हे पण मला तुम्हाला सांगायचं.
हां.
कारण अ, ह्या भागातलं पाणी खारट वगैरे नसतं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे आपला जो एरिया आहे तिथं कायमस्वरूपी गोडच पाणी असतं.
हां. अच्छा, हा कोणता एरिया आपला?
हां, टाकळी नेमिया, अ, मुसळवाडी तलाव.
टाकळी मिया? अच्छा, मुसळवाडी तलाव.
हां, तलाव.
ओके.
हां.
काही जण म्हणतात की तलावाकडचा एरिया असल्यामुळे पाणी लागतं.
नाही, तसं काही नाही आहे. असं म्हणजे असं आम्ही आधी खूप प्रयत्न केले होते.
हम्म.
पण जेव्हा तुम्ही आल्या तेव्हाच ते सक्सेसफुल झालं थोडक्यात असं म्हणावं लागेल.
अच्छा अच्छा. आता लाईट गेली आहे, नाहीतर आपण कसं व्ह्युअर्स लोकांना सगळं पाणी वगैरे पण दाखवलं असतं.
हां, नाही, लाईट नाही ना आज.
आज हां.
नेमकं दिवसाची लाईट असते. तर आठ दिवसाचं शेड्यूल असतं, त्याच्यामुळं आठ दिवस लाईट नसती आणि आठ दिवस असते असं.
हां. अच्छा.
रात्रीची असते. म्हणजे आज.
एरिया पण खूप छान आहे. जरा मी फिरून बघते या साईडने.
हां. हां.
संध्याकाळची वेळ मस्त वाटते, खूप छान वाटते. आळूची पानं वगैरे पण आलेली आहे.
हो.
तर पाणी चालू केलं की सगळं भरून जातं ना?
हो, चालेल. सगळीकडे भरतो. इकडं घास वगैरे, इथं शेती पण आहे आणि इथं झाडं वगैरे आंब्याची, पेरूची लावलेले आहेत.
सगळं भरून जातं ना या ठिकाणी? हां. अच्छा.
हे अ, याची आम्हाला सगळ्यांना आधीपासूनच आवड आहे.
अच्छा.
हे आमचे, आम्ही आधी इकडेच राहत होतो.
हां.
पण आता कालांतराने सगळ्यांना ब मुलांमुळं इकडे तिकडे शिक्षणासाठी जावं लागतं.
हां.
पण ही आमची शेती आहे.
अच्छा.
अ, आणि आम्हाला आवड आहे याची सगळ्याची.
अच्छा.
आणि पाण्याशिवाय शेती तर काही येतच नाही.
बरोबर आहे, पाणी म्हणजे जीवन.
हो, तेच.
बरोबर आहे की नाही? आता आपण तिकडे तो एक बोर दिला, त्याला जवळजवळ किती फुटावरती, वीस फुटावरती लागलं.
हो. हो, तिकडे वीस आणि इथं सत्तर.
इथे सत्तर फुटावरती लागलं.
हां.
आणि आपण तिसरा पण तुमच्या शेतामध्ये आपण तिथे पण दिला होता, त्याला पण भरपूर पाणी लागलं.
हो, त्याला पण.
ते किती फुटावरती लागलं होतं?
विराज, त्याचं किती रे? ते मला वीस.
वीस फुटावरती लागलं होतं का?
हो.
छान छान. आणि तिन्ही पण बोर आपले सक्सेसफुली खूप छान पद्धतीने भरपूर पाणी लागलं तिन्ही पण बोरला.
सक्सेसफुली, हो. हो.